नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला दररोज पंजाब डख यांचा हवामान अंदाज मिळत राहतो. तर मित्रांनो, आता नवीन आलेला पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज आज आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे. याआधी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला Subscribe करून ठेवा व बेल आयकन प्रेस करा. तर चला मित्रांनो, हा नवीन आलेला हवामान अंदाज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत.
पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वत्र पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत हवामान अंदाज मुक्काम पोस्ट तालुका शिरूर, जिल्हा परभणी. आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज वीस आणि एकवीस जून बावीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वत्र पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जून पासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विजापासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जून पासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जून पर्यंत. पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर बावीस जून, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यामध्ये तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडीनाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील होतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जूनमध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका. दरवर्षी काय करा तुम्ही, एक तारीख लिहून द्या. दरवर्षी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार हे कायमच लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी म्हणजे दोन हजार चोवीस झालं आणि दोन हजार पंचवीस ला देखील काय करा तुम्ही, दोन हजार पंचवीस ला देखील पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जूनला दरवर्षी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस नाही, हे कायमचं लक्षात घ्या. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक किलोभर गहू आहे, तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक माहिती दिला जाईल. धन्यवाद.